नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी तालुका MSEBचे जे काही प्रश्न होते, काही लोकांच्या ज्या तक्रारी होत्या, त्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडरग्राऊंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे 11 कोटी रुपये घालवले आणि हे बबन साळगावकरांनी हे 11 कोटी घालवले. बबन साळगावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही की सावंतवाडीच्या वीज समस्येवर बोलण्याचा. या व्यक्तीला कधी समजलंच नाही 11 कोटी म्हणजे काय असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीने हट्टापायी ते 11 कोटी घालवले. त्यामुळे MSEBच्या विषयात त्या सन्माननीय साळगावकरांनी पडूच नये, आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी. राहिला विषय भाजप पदाधिकाऱ्यांचा, जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो, सन्माननीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे ते अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटतं. भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत, तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही. मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे तिथं आलात बैठकीला, दीपक केसरकर हे सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला? तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय? त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय? ते सुद्धा त्यांनी ध्यानात घ्यावं. काय तुमचे दीपक केसरकर अकार्यक्षम आहेत काय? मला असं समजतंय की सन्माननीय एका प्रतिष्ठित वकिलाने तिथं प्रीपेड मीटरच्या विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला. मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत. मी त्यांच्याबरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय. येणाऱ्या 4 दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही, हा आमचा पालकमंत्र्यावर आणि सन्माननीय केसरकरांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेते 100% या वीज समस्या सोडवतील.
की ज्या लोकांनी अजून रिझल्ट पण लागला नाही, 4 जूनला रिझल्ट आहे, ज्या लोकांनी विरोध केला माझ्या दृष्टिकोनातून, महेशच्या दृष्टिकोनातून, आम्ही दोघं इथं बसलो, हे अत्यंत गंभीर बाब आहे. तालुकाध्यक्ष आहे की ज्यांना आम्ही विरोध केला, मोदी साहेबांबद्दल जे वाईट वाईट बोलले, सावंतवाडी शहरात स्टेजवरनं वाईट बोलले, BJP बद्दल वाईट बोलले, अशा लोकांबरोबर जाऊन बसणं हे आमच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे.
तुम्ही अशी पक्षश्रेष्ठींकडे तशी त्यांची तक्रार करणार का?
मी तक्रार करणारी माझं मत मांडलं.
नाही, पण हा प्रश्न होता तो विजेचा प्रश्न होता आणि विजेचा प्रश्न सर्वसामान्य माणसाशी संबंधित प्रश्न होता.
विजेचा प्रश्न सोडवायला, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला भाजप सक्षम आहे, त्याच्यामुळे सर्व पक्षांची गरज नाही, आम्ही
सक्षम आहे.
मग आतापर्यंत भाजप
सक्षम आहोत. मग याच्यापुढे असे जर विषय घडलेत तर मी वैयक्तिक सहन करणार नाही, मग कोणी असू दे, मी भीडभाड ठेवणार नाही.
मग आधी तुम्ही का केला नाही? गेले 8 दिवसापूर्वी, 8 दिवस, एक मिनिट, 8 दिवस जी लाईट नव्हती आणि रात्रीची गेली तेव्हा काय?
आधी मला हे घेणारे माहिती नव्हतं. आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो, महेश माझ्याबरोबर होता धुरी, आम्ही बांद्याला पण गेलो, मडव्याच्या लाटे दोघा जणांनी साहेब यादव साहेबांना सुद्धा जाऊन दोघे जण भेटलो, त्यांना फॉल्ट मिळत नव्हता, आम्ही दोघे जण गेलो. तसं सावंतवाडी शहराची जेव्हा मध्यंतरी 6 तास वीज गेली त्या रात्रीसुद्धा मी त्यांच्यावर बोललो. आम्ही बोलत नाही असं नाही, आम्हाला पेपरबाजी आणि शो करायची गरज नाही, आम्ही जनतेची कामं करतो आणि आयुष्यभर करत राहणार.
तुमचे
जाणार नाही. भाजप पदाधिकारी म्हणतात की अधिकारी
मी पदाधिकारी होते ना, एकटेच कुठे होते, पदाधिकारी होते.
तुमचे त्या भाजपच्या आजच्या सर्व पक्षाने गेल्यावेळी तुमचे शहर मंडल अध्यक्ष होते, माजी आमदार होते आणि दुसरे तुमचे नगरसेवक जे उत्कृष्ट शहरातले नगर काम करतायत ते आनंद नेवगी होते, बरोबर ना? म्हणजे अर्धी अर्धी भाजप त्या सर्व पक्षामध्ये होती, त्यांचा पालकमंत्र्यांवर आणि केसरकरांवर विश्वास नाही का?
मी काय बोललो, मी काय बोललो, मी काय बोललो का? मी एकच बोललो, ही गोष्ट वैयक्तिक बोललो, संजू परब आणि आम्ही दोघं जण आहोत इथं. जी गोष्ट मला पटली नाही ती जाहीर मांडली, ते जाहीर गेलेत ना त्यांच्याबरोबर, म्हणून मला जाहीर मांडावी लागली. मला एक सर्व
पण तुम्हाला असा अधिकार
नाही नाही
पक्षाचे
आहे का?
नाही ह्या तुमच्या पालकमंत्र्यांबद्दल कुठं अपशब्द म्हणजे अपशब्द नाही, म्हणजे अकार्यक्षम.
अपशब्द बोलले नाहीत, कोण अपशब्द बोलले नाहीत. पालकमंत्र्यांनी हे काम करू नये किंवा केलं नाही अशा शब्दात बोलले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते त्यांच्या त्यांना तिथंच रोखलं पाहिजे होतं, हे माझं मत आहे. आणि आमचे पालकमंत्री सक्षम आहेत, दीपक केसरकर सक्षम आहेत प्रश्न सोडवायला. विनाकारण जे मेलेले आहेत पक्ष ते जिवंत आमच्यामुळे परत जिवंत होऊ नये असं मला वाटतं.
अजय गोंदावळे,
आम्ही सक्षम आहोत, भारतीय जनता पार्टी सक्षम आहे, आमचे पालकमंत्री सक्षम आहेत, युतीचे आमचे दीपक केसरकर सक्षम आहेत.
म्हणजे तुमचा भाजपवर या शहर मंडल अध्यक्ष माजी आमदारांचा विश्वास दिसत नाही.
मी काय बोललो, मला जे वैयक्तिक आवडलं नाही ती मी वस्तुस्थिती मांडली आणि समोर मांडली.
पण तुमच्या वस्तीला उद्या हे पक्षप्रमुख आहेत तुमचे मतदारसंघाचे राजन तेलीने उद्या तुम्हाला मांडीला मांडी लावून बसवलं त्या सगळ्यांबरोबर, तर
पक्षप्रमुख मी ह्या गोष्टीबद्दल विरोध केला.
जी आजची गोष्ट मला खटकली, उद्या खटकली मला गोष्ट, ती मी बोललो.
नाही, ह्यांच्याच बरोबर बसले उद्या तर तुम्ही काय करणार?
उद्या परत असा काय विषय झाला तर परत बोलणार. जी माझ्या मनाला खटकणार ते बोलणार.
पण ह्या लोकांबरोबर ज्यांनी भाजप राणे विरोधात काम केलं,
पण तुम्ही भाजपचं एक व्यासपीठ आहे की अंतर्गत बैठकीत वगैरे हे विषय तुम्ही मांडू शकता, मग सार्वजनिक करण्याचं कारण काय? सार्वजनिक हे तुम्ही तुमचा रोष व्यक्त करण्याचं कारण काय?
सार्वजनिक रोष व्यक्त करण्याचा कारण म्हणजे ज्या माणसाने राणे साहेबांच्या विरोधात काम केलं, राणे साहेब आमच्यासाठी परमेश्वर आहेत, त्यांच्या विरोधात काम केलं, त्या माणसांच्या अजून रिझल्ट पण लागला नाही, तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बोलता, हे मला आवडलेलं नाही आहे. आणि मला राणे साहेबांशिवाय आम्हाला
कोण नाही
खोटे कोण नाही.
उद्या जेव्हा एखादा जनतेचा विषय येणार त्यावेळी
तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून कुठेही उतरणार,
म्हणून कुठे होतं
पण तुम्ही जर एखाद्या वेळी सर्वपक्षीयांना आवाहन केलं,
मी करणार नाही,
भविष्यात कधीच करणार नाही.
मी आजपर्यंत केलं नाही.
पुढे करणार नाही.
आम्ही सक्षम आहोत ज्या पक्षात आहोत तिथे, म्हणजे ज्या पक्षात आहोत तिथे सक्षम
वरिष्ठांकडे काय तक्रार करणार?
वरिष्ठांकडे तक्रार करणार नाही. माझं मत मांडलं, वरिष्ठ मला विचारतील तेव्हा मी त्यांना उत्तर देईन.
नाही नाही, ह्या आजच्या घटनेबाबत तुम्ही वरिष्ठांशी बोलणं झालं का?
नाही रे,
मी वरिष्ठांशी बोललो नाही. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. मी जाहीर मत मांडलं. उद्या समजा जर माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे, पण माझी भूमिका मी बदलणार नाही.
पक्षासाठी आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.